जळगावमधून रक्षा खडसेच्या मुलीसोबत छेडछाड झाली आहे. मुक्ताईनगर यात्रेत छेडछाडीची ही घटना घडली आहे. मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात रक्षा खडसेंनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळालंय. पोलीस ठाण्याबाहेर मोठा जमावही यावेळी जमला होता. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मुलीसह इतर मुलींची टवाळखोर मुलांकडून यात्रेत छेड काढल्याची घटना समोर आली आहे. याबाबत केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंनी पोलीस स्टेशनमध्ये जात आक्रमक पवित्रा घेतलाय. का केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची छेडछाड केल्याप्रकरणी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांसह कार्यकर्त्यांचा मोठा जमाव जमला. आमच्यासारख्या परिवाराच्या मुली जर सुरक्षित नसतील तर बाकीच्यांचं काय, असा सवाल रक्षा खडसेंनी उपस्थित केला. पोलीस ठाण्यात या मोठा जमाव जमल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
शेवटी मुलींचा आणि महिलांचा इथे विषय आहे. तो माझ्या जरी जवळचा असेल तरी त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे किंवा कोणाच्याही जवळचा असेल, कोणत्याही लोकप्रतिनिधीचा असेल तो जवळचा, तर त्याचा विचार न करता त्याने ज्याने गुन्हा नोंद केल-, केलेला आहे त्याच्यावर ऍक्शन झाली.
शाळा सुटली की त्या शाळा सुटल्यानंतर हे गावगुंड त्या ठिकाणी मुलींची छेडखानी करतात. असे प्रकार वारंवार घडतात. पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रारी पहिले केल्या, तोंडी केल्या. पोलीस म्हणतात आमच्याकडे लेखी तक्रार द्या. आता शाळेमधल्या मुली लेखी तक्रार द्यायला घाबरतात, पण पोलीस बऱ्याचदा येतातही, पण जो पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही आणि अवैध धंद्यांमध्ये बरेचसे पोलीस अडकलेले आहे. काही गोष्टी त्यामधल्याही आहे. काही गोष्टी या ठिकाणी गुंडांवर तक्रार केल्यानंतर कारवाई होत नाही, त्यामुळे काय करायचं तक्रार करून, अशी पण मानसिकता होते. मला वाटतं की या संपूर्ण प्रश्नाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने एक कठोर भूमिका घेतली पाहिजे.